तीस एप्रिलच्या आत तुमच्या गाड्यांना बसवून घ्या H S R P number plate, नाहीतर भरावा लागेल पाच हजार रुपयाचा दंड किंवा होऊ शकते तुमच्यावर कायदेशीर कारवाई. तर मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ जी आहे ती गाड्यांच्या किंवा नंबर प्लेटच्या संबंधित आहे. H S R P number plate बदलण्यासाठीची जी तारीख आपल्याला दिली होती ती एकतीस मार्च होती, पण आता त्यामध्ये नवीन बदल करण्यात आलेले आहेत आणि ती तारीख एक्सटेंड झालेली आहे. ती तारीख तीस एप्रिल पर्यंत करण्यात आलेली आहे. मित्रांनो, H S R P number म्हणजे नेमकं काय, त्याची प्रोसेस काय आहे, तो कसा करायचा आहे आणि आपल्याला घरी बसून त्याची प्रोसेस कशी करता येणार आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी त्रिशला क्लाउड मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज आपण H S R P number plate याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. आत्ताच आलेल्या कायद्यानुसार, नियमानुसार H S R P number plate हे सर्व गाड्यांना असणं आवश्यक असणार आहे. जर असं नाही केलं तर आपल्यावरती दंडात्मक कारवाई होऊ शकते. आणि मित्रांनो, म्हणूनच आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. यामध्ये H S R P number plate म्हणजे काय हे आधी आपण बघूयात. एच एस आर पी म्हणजे काय, तर high security registration plate. मित्रांनो, H S R P number plate ही ॲल्युमिनियमची असणार आहे आणि गाडीच्या मागच्या आणि पुढच्या दोन्ही साईडला ही प्लेट लावण्यात येणार आहे. मित्रांनो, एच एस आर पी वरच्या डाव्या कोपऱ्यात ब्ल्यू क्रोमियम आधारित अशोक चक्र होलोग्राम आहे. त्याच्या डाव्या कोपऱ्यात एक युनिक लेसर ब्रँडेड दहा अंकी स्थायी अंकी ओळख क्रमांक म्हणजेच पिन दिलेला आहे. रजिस्ट्रेशन क्रमांकाच्या अक्षरावर आणि नंबरवरती हॉट स्टॅम्प फिल्म लावलेली आहे आणि त्याचसोबत ब्ल्यू कलरमध्ये I N D असे लिहिलेले असते. तर मित्रांनो, ही होती माहिती H S R P number प्लेटची, कशा असणार आहे त्या नंबर प्लेट. मित्रांनो, ही जी तुम्हाला नंबर प्लेट दिसते आहे याप्रमाणे ही नंबर प्लेट असणार आहे. त्यावरती I N D असं लिहिलेलं असणार आहे, त्यावरती दहा अंकी पिन असणार आहे. ही संपूर्ण माहिती या प्लेटवरती असणार आहे. मित्रांनो, हा नियम कुणासाठी आहे, तर एक एप्रिल दोन हजार एकोणावीसच्या आधी ज्या वाहनधारकांनी त्यांची वाहनं घेतलेली आहेत, खरेदी केलेली आहेत, त्यांच्यासाठी हा नियम आहे. कारण दोन हजार एकोणावीसच्या नंतर जी वाहने खरेदी केलेली आहेत त्यांना ऑलरेडी डिजिटल नंबर प्लेट मिळालेली आहे, ऑलरेडी त्यांच्याकडे H S R P number plate बसवून दिलेली आहे. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे ही संपूर्ण माहिती एक एप्रिल दोन हजार एकोणावीसच्या आधी ज्यांनी वाहनं घेतलेली आहेत त्यांच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आता ऑनलाईन प्रोसेस कशी करायची आहे ते आपण आपल्या स्क्रीनकडे वळून बघूयात. ही प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलवरून करू शकणार आहात. मित्रांनो, मी या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्ही जाऊन क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकणार आहात किंवा गुगलवरती गेल्यानंतर transport dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर पहिली जी वेबसाईट दिसते त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला या वेबसाईटचा जो इंटरफेस आहे तो या प्रकारे दिसतो. इथे गेल्यानंतर H S R P new या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये लिहिलेलं आहे एक चार दोन हजार एकोणावीस किंवा त्यानंतर नोंदणीकृत वाहने ज्यांना आधीच H S R P plates बसवल्या आहेत त्यांना एच एस आर पी बसवण्यासाठी पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर वाहनधारकांनी H S R P fitment सेंटरला भेट दिल्यास त्यांच्याकडून फिटमेंटसाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारले जाणार नाही. मित्रांनो, आपण जे बघणार आहोत की यामध्ये आपल्याला किती शुल्क भरायचं आहे त्या फीजचा चार्ट सुद्धा आपण बघणार आहोत की कोणत्या वाहनासाठी किती पैसे द्यायचे आहेत आपल्याला. पण मित्रांनो, त्या फिटमेंट सेंटरला भेट देण्यासाठी तुम्हाला कुठलंही अतिरिक्त शुल्क द्यायचं नाही असं डायरेक्टली इथे वेबसाईटवरती सांगितलेलं आहे. होम फिटमेंटसाठी त्यांना हे एकशे पंचेचाळीस रुपयाचं एक्स्ट्रा शुल्क जे आहे, एक्स्ट्रा फीज जी आहे ती द्यावी लागणार आहे. मित्रांनो, इथे गेल्यानंतर आपल्याला H S R P online booking आणि कंटिन्यू हे दोन बटन दिसत आहे. तर आपल्याला H S R P online booking या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपला जो आर टी ओ आहे, आर टी ओचा विभाग आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. मी नाशिकमधून असल्यामुळे मी एम एच पंधरा यावरती क्लिक करून सबमिट हे ऑप्शन क्लिक करते. मित्रांनो, ही जी पहिली विंडो दिसते यावरती आपल्याला जायचं आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे ही प्रणाली केवळ एक एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी एच एस आर पी बसवण्याच्या बुकिंगसाठी आहे. तर आपल्याला इथे जाऊन क्लिक करायचं आहे ऑर्डर नाववरती. इथे गेल्यानंतर लगेचच आपल्याला एक अलर्ट मेसेज येतो. मित्रांनो, त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे राज्य सिलेक्ट करायचं आहे, जिथे ऑलरेडी महाराष्ट्र असं दिलेलं आहे. फिटमेंट लोकेशन म्हणजे बसवण्याचे स्थान यावरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला डीलर प्रिमायसेस की होम फिटमेंट हे दोन पर्याय आपल्याला इथे दिसतात. यामध्ये आपल्याला डीलर प्रिमायसेस यावरती क्लिक करायचं आहे. जर कोणाला होम फिटमेंट करायचं असेल तर आपण होम फिटमेंट वरती सुद्धा क्लिक करू शकणार आहोत. मित्रांनो, इथे गेल्यानंतर ऑर्डर प्रकार कुठला असणार आहे तर complete H S R P kit for old vehicles यावरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपला पिन कोड जो आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे व्यवस्थित. मित्रांनो, इथे आपला वाहन नोंदणी क्रमांक म्हणजेच व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर वाहन चेसिस नंबर इथे आपल्याला लिहायचा आहे. मित्रांनो, हा फॉर्म पूर्ण भरल्यानंतर, ही माहिती व्यवस्थित भरल्यानंतर ही संपूर्ण माहिती तुमच्या आरसी बुक वरती आहे, ती माहिती बघायची आहे आणि इथे व्यवस्थित ही माहिती लिहायची आहे. मित्रांनो, इथे सर्व जे आहेत मॅन्डेटरी आहेत, म्हणजे सगळे कॉलम्स आपल्याला फिल्ड करायचे आहेत, भरायचे आहेत आणि ते सगळे भरल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय विथ वाहन यावरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर तुमच्या शहराचं नाव इथे निवडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला कोणतं जवळचं हे असणार आहे सेंटर, ते तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर नेक्स्ट जे आहे ते म्हणजे डेट. तुम्हाला कुठली डेट कन्व्हिनियंट असणार आहे त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करायची आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला जे डेट अवेलेबल असतील त्यानुसार घ्यायचं आहे. इथे मला एप्रिलमध्ये पंधरा, सोळा, सतरा, अठरा या डेट्स मिळालेल्या आहेत, त्यापैकी कुठली एक डेट मी सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथे जाऊन तुम्हाला स्लॉट सिलेक्ट करायचा आहे, कोणत्या वेळेला तुम्ही तिथे जाणार आहात ते. डेट आणि टाइम इथे सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट फॉर्मसाठी आपल्याला सगळ्यात आधी आलेलं आहे की वाहन नोंदणी तारीख जी आहे ती बऱ्याचदा ऑटोमॅटिक येते, मलाही इथे ऑटोमॅटिक आलेली आहे. पण जर ती नाही आली तर तुमच्या आर सी बुकवरती ती रजिस्ट्रेशन डेट या नावाने आर सी बुकवरती दिसते. त्यानंतर आपल्या वाहनाचा प्रकार निवडायचा आहे. त्यानंतरचा जो पर्याय आहे त्यामध्ये आपल्याला नॉन ट्रान्सपोर्ट, ट्रान्सपोर्ट असं निवडायचं आहे. त्यानंतर इंधनचा प्रकार काय आहे, पेट्रोल, डिझेल, इलेक्ट्रिक जे काही असेल ते आपल्याला इथे ऑटोमॅटिकली येत आहे तिथे फील्ड्स. त्यानंतर इंजिनचा प्रकार काय असणार आहे ते सुद्धा आपल्या आर सी बुकवरती इथे दिलेलं आहे. त्यानंतरचा जो फील्ड आहे तिथे नोंदणीकृत वाहन मालकाचे नाव आपल्याला टाईप करायचे आहे. नाव लिहिल्यानंतर इथे जी एस टी आवश्यक आहे का, is required G S T invoice, तुम्हाला जी एस टी सहित तुमचं इनव्हॉइस किंवा रिसिप्ट हवी आहे का, येस तर मग त्यावरती टिक करायची आहे जर तुम्हाला हवं असेल तर. आणि त्यानंतर सर शेवटचं आहे आपलं बिलिंग राज्य, इथे जाऊन आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हे सर्व जे कॉलम्स आहेत यामध्ये आपला व्यवस्थित ॲड्रेस लिहायचा आहे, आपल्या शहराचं नाव लिहायचं आहे आणि आपला ईमेल I D सुद्धा इथे व्यवस्थित टाकायचा आहे आणि त्यानंतर नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्यावरती तुम्हाला एक ओ टी पी मिळतो. त्या ओ टी पी साठी आपल्याला इथे click here to request O T P यावरती क्लिक करायचं आहे आणि, आणि इथे आपला मोबाईल नंबर जो आपण टाकलेला आहे तो मोबाईल नंबर आपल्याला इथे दिसतो आणि इथे क्लिक here केल्यानंतर आपल्याला ओ टी पी आपल्या मोबाईलवरती मिळतो. आणि त्यानंतर इथे सॉल्व्ह कॅप्चा, कॅप्चा आपल्याला भरायचा आहे. इथे दिलेला आहे मला इलेव्हन मायनस वन किती होतात ते इथे मला लिहायचे आहेत आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनवरती क्लिक करायचं आहे. आपण ओ टी पी आणि कॅप्चा भरल्यानंतर लगेचच आपल्याला आपली सगळी इन्फॉर्मेशन इथे दिसते. या प्रकारे आपल्याला त्या प्लेट्स आहेत, नंबर प्लेट्स आहेत त्या मिळणार आहेत आणि इथे आपल्याला जे क्लिक करायचं आहे, टिक करायचे आहे. मित्रांनो, ही सगळी माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला पे रुपये पाचशे एकतीस असे आलेले आहे. इथे आपण क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्टली पेमेंट मेथडवरती जातो. मित्रांनो, इथे गेल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे पेमेंट मेथड्स दिसत आहेत. यामध्ये मी क्यू आर वरती क्लिक केलेला आहे. मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला क्यू आर आपल्यासमोर येतो. मित्रांनो, हे पेमेंट तुम्ही तुमच्या यू पी I through करायचं आहे. फोनपे, गुगल पे, पेटीएम कशानेही पेमेंट तुम्ही करू शकता. पेमेंट झाल्यानंतर लगेचच आपल्याला या प्रकारे हे जे आहे पूर्ण रिसिप्ट आपल्यासमोर दिसते आहे आणि याची प्रिंट सुद्धा आपण इथे घेऊ शकणार आहोत. तर मित्रांनो, या प्रकारे आपल्यासमोर ही रिसिप्ट जनरेट झालेली आहे. आपलं स्लॉट बुक झालेलं आहे, त्याची ही रिसिप्ट आहे. आपण पेमेंट पेड केलेलं आहे, त्याची ही रिसिप्ट आहे. मित्रांनो, ही सर्व इन्फॉर्मेशन आहे. यामध्ये कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस, कुठल्याही मध्यस्थींना कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस द्यायचे नाहीयेत. तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन पाचशे एकतीस रुपये आपण पेड केलेले आहेत टू व्हीलरसाठी मित्रांनो, आणि फोर व्हीलरसाठी जी प्राइस आहे ती सातशे पंचेचाळीस एवढी आहे. फोर व्हीलर आणि अजून सगळ्या वाहनांसाठी सातशे पंचेचाळीस एवढे शुल्क आपल्याला तिथे, एवढी फीज आपल्याला तिथे द्यायची आहे. मित्रांनो, ही फीज विथ जी एस टी आहे, कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला द्यायचे नाहीयेत. पण जर कुणाला होम फिटमेंट करायची असेल तर एकशे पंचेचाळीस रुपये हे एक्स्ट्रा द्यावे लागणार आहे. जो स्लॉट बुक झालेला आहे त्या दिवशी आणि त्या वेळेवरती तुम्हाला तिथे पोहोचायचं आहे आणि तुमची नंबर प्लेट तुम्हाला चेंज करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. मी तुमच्या समोर संपूर्ण माहिती भरलेली आहे, संपूर्ण फॉर्म भरलेला आहे, स्लॉट बुक केलेला आहे आणि पेमेंट सुद्धा मी तुमच्या समोर केलेला आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती मी तुमच्या समोर घेऊन आलेली आहे या व्हिडिओ मार्फत. तर कशी वाटली ही व्हिडिओ नक्की मला कमेंट करून कळवा. मित्रांनो, आतापर्यंत जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CloudMarathi.